लोकनिर्णय महाराष्ट्राचा. श्रोते हो, लोकनिर्णय महाराष्ट्राचा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत मावळ लोकसभा मतदारसंघाचा आढावा. पश्चिम महाराष्ट्राला कोकणाशी जोडणारा मतदारसंघ अशी मावळ लोकसभा मतदारसंघाची ओळख आहे. एका बाजूला सह्याद्री आणि पश्चिमेला अथांग अरबी समुद्र असा निसर्गाचा वरदहस्त लाभलेला हा सगळा परिसर. रायगड जिल्ह्यातील उरण, पनवेल आणि कर्जत हे MUMBAI च्या जवळचे तीन विधानसभा मतदारसंघ आणि पुण्याजवळचे पिंपरी, चिंचवड आणि मावळ हे तीन विधानसभा मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघात येतात. कोकण आणि घाटमाथा अशा विस्तारलेल्या या मतदारसंघात भौगोलिक आणि सांस्कृतिक विविधतेचा सुंदर मिलाफ झालेला दिसतो. हवामानापासून ते बोलीभाषेपर्यंत अनेक गोष्टीत भिन्नता असलेल्या इथल्या दोन्ही भागांचे प्रश्नही भिन्न आहेत. शहरी आणि निमशहरी, ग्रामीण आणि आदिवासी मतदारही या मतदारसंघात येतात. निसर्गाचं वरदान जसं लाभलेलं तसंच ऐतिहासिक धार्मिक वारसा देखील या प्रदेशाला लाभला आहे. लोहगड, विसापूर, राजमाची, कर्नाळा हे किल्ले, एलिफंटा केव्ज, कार्ला लेणी, भाजे लेणी इथं आहेत. देहू, एकविरा यासारखी तीर्थक्षेत्र आहेत आणि वासुदेव बळवंत फडके यांच्यासारख्या नररत्नांच्या पराक्रमानं पावन झालेला हा प्रांत आहे. पूर्वी पनवेल, कर्जत, उरण हे विधानसभा मतदारसंघ रायगडचाच भाग होते. दोन हजार आठ मध्ये झालेल्या मतदारसंघांच्या पुनर्रचनेत हे तीन मतदारसंघ मावळला जोडले गेले. त्यावेळी कोकणात शेतकरी कामगार पक्षाचा प्रभाव होता. पिंपरी, चिंचवड, मावळमध्ये राष्ट्रवादी भाजपा प्रभावी पक्ष होते. मात्र मावळ लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आल्यानंतर दोन हजार नऊ मध्ये झालेल्या पहिल्याच निवडणुकीत बाजी मारली ती शिवसेनेच्या गजानन बाबर यांनी. तेव्हा गजानन बाबर यांच्या विरुद्ध राष्ट्रवादीचे आझम पानसरे अशी लढत झाली होती. या लढतीत गजानन बाबर विजयी झाले. दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेनं उमेदवार बदलला आणि श्रीरंग बारणे यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात शेकापचे लक्ष्मण जगताप निवडणुकीत उभे होते. राष्ट्रवादीने राहुल नार्वेकर यांना उमेदवारी दिली होती. या तिरंगी लढतीत शिवसेनेचे श्रीरंग बारणे विजयी झाले. त्यांना पाच लाख बारा हजार दोनशे सव्वीस मतं मिळाली होती. लक्ष्मण जगताप यांना तीन लाख चोपन्न हजार आठशे एकोणतीस मतं मिळाली, तर राहुल नार्वेकर तिसऱ्या स्थानावर राहिले होते. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या निवडणुकीकडे साऱ्यांचंच लक्ष लागलं होतं, कारण उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांना राष्ट्रवादीनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. मात्र पार्थ पवार यांच्या उमेदवारीला पक्षातूनच विरोध असल्याची चर्चा तेव्हा सुरू होती. बाहेरचा उमेदवार लादल्याचीही कुजबूज तेव्हा होती. त्याचा फटका पार्थ पवार यांना बसला आणि पार्थ पवार दोन लाख पंधरा हजाराच्या फरकानं पराभूत झाले.
श्रीरंग बारणे यांना सात लाख वीस हजार सहाशे त्रेसष्ट आणि पार्थ पवार यांना पाच लाख चार हजार सातशे पन्नास मतं मिळाली. वंचित बहुजन आघाडीच्या राजाराम पाटील यांनी पंच्याहत्तर हजार नऊशे चार मतं घेतली होती. मात्र गेल्या दोन वर्षात राज्यातलं राजकीय समीकरण आणि संदर्भ बदलले आहेत. त्याचा या मतदारसंघावर परिणाम होताना दिसतो आहे. मागच्या निवडणुकीत श्रीरंग बारणे यांच्या विरोधात असलेले अजित पवार आज महायुतीचे उमेदवार असलेल्या श्रीरंग बारणे यांचं समर्थन करताना दिसत आहेत. यंदाची निवडणूक श्रीरंग बारणे विरुद्ध महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे यांच्यात होत आहे. श्रीरंग बारणे तिसऱ्यांदा या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत, तर संजोग वाघेरे नवा चेहरा म्हणून मतदारांना सामोरं जात आहेत. श्रीरंग बारणे हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आहेत, तर संजोग वाघेरे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आहेत. म्हणजेच मावळचा सामना शिवसेना विरुद्ध शिवसेना असाच होणार आहे. संजोग वाघेरे मूळचे अजित पवार यांचे समर्थक, राष्ट्रवादी काँग्रेसचे ते शहराध्यक्षही होते. पिंपरी चिंचवडचं महापौर पद देखील त्यांनी भूषवलेलं आहे. आता ते ठाकरे गटात सामील झाले आहेत. मावळ मतदारसंघातील या राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला आहे ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक जगदीश तांडेल यांनी.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये घाटावरील तीन आणि घाटाखालील कोकणातील तीन असा हा मतदारसंघ गठीत झालेला आहे. दोन हजार नऊ साली गठीत झालेल्या या मतदारसंघामध्ये पुणे आणि रायगड अशा दोन जिल्ह्यातील हा मतदारसंघ असून सुरुवातीपासूनच शिवसेनेनं हा मतदारसंघ आपल्या ताकदीवर युतीच्या माध्यमातून भाजप शिवसेना युतीने हा सातत्याने तिसऱ्यांदा जिंकलेला आहे. या मतदारसंघामधील राजकीय बलाबळ पाहता सध्याच्या स्थितीला महायुतीमध्ये असलेल्या भाजप आणि शिंदे गट, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे अजित पवार गट यांचे सहाही आमदार या मतदारसंघात असल्याने सध्याच्या विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांची ताकद ही वाढलेली आहे. मात्र याच वेळी या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीतून आयात करण्यात आलेले पिंपरी चिंचवडचे माजी महापौर संजोग वाघेरे हे उमेदवारी घेऊन निवडणूक लढवत आहेत. या उमेदवाराला कोकणामधल्या कर्जत, उरण आणि पनवेल मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्ष याची ताकद असल्यामुळं त्याची साथ मिळणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हा मतदारसंघातील संपूर्ण पक्षीय बळाबल पाहता ही लढत ही चुरशीची होण्याची शक्यता अधिक आहे. या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने सातत्याने पक्षीय बदल होत आलेला आहे. दोन हजार नऊ साली शिवसेना शेका पक्ष भाजप अशा युतीचा उमेदवार पहिल्यांदा विजयी झाला होता. त्यानंतरच्या काळामध्ये शिवसेना भाजप युतीचा उमेदवार निवडून आला होता. तर तिसऱ्यांदा पुन्हा एकदा शिवसेना भाजप युतीचाच उमेदवार निवडून आला होता. यामध्ये या संपूर्ण मतदारसंघामधली एकंदरीत राजकीय गणित पाहता जी शिवसेना आणि राष्ट्रवादी CONGRESS याच्यामधले दुफळी निर्माण झाले, त्या दुफळीमध्ये किती कार्यकर्ते हे दोन्ही गटांच्या साथीला आहेत यावरून हा निर्णय पुढे ठरणार आहे, अशी स्थिती आहे.
मावळ मतदारसंघाबद्दल कोणताही अंदाज व्यक्त करण्यापूर्वी मतदारसंघातील पक्षीय बलाबल पाहणं महत्वाचं आहे. या लोकसभा मतदारसंघात जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत ते सर्वच्या सर्व महायुतीकडे आहेत. पनवेलमध्ये प्रशांत ठाकूर, चिंचवडमध्ये अश्विनी जगताप हे भाजपाचे आमदार आहेत, तर उरणचे महेश बालदी भाजपाबरोबर आहेत. मावळचे सुनील शेळके आणि पिंपरीचे अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आहेत. कर्जतचे महेंद्र थोरवे शिवसेनेच्या शिंदे गटात आहेत. त्यामुळे मावळची जागा आम्हालाच मिळावी अशी मागणी भाजप आणि राष्ट्रवादीकडून होत होती. मात्र मावळची उमेदवारी विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनाच देण्यात आली. सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघ महायुतीकडे आहेत, याचा फायदा आपल्याला होईल, शिवाय शिवसेनेची परंपरागत मतही मिळतील असा दावा श्रीरंग बारणे करतायत. तर दुसरीकडे विद्यमान खासदारांनी दहा वर्षात काहीच केलं नाही असा आरोप संजोग वाघेरे करत आहेत. मतदारसंघात एकही नवा प्रकल्प आलेला नाही. खाली उरण पनवेल परिसरात मोठं औद्योगिकीकरण जसं झालेलं आहे तसंच पिंपरी चिंचवडचा पट्टाही उद्योगनगरी म्हणून ओळखला जातो. मात्र या दोन्हीकडे कामगारांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष झालेलं आहे. कोकणात विस्थापितांचे, भूमिपुत्रांचे प्रश्न रखडलेले आहेत. हे मुद्दे घेऊन आपण मैदानात उतरलो आहोत असं वाघेरे सांगतात. या दोन्ही प्रमुख उमेदवारांची भूमिका काय आहे ते आता त्यांच्याच शब्दात ऐकूया. महायुतीचे श्रीरंग बारणे यांनी आकाशवाणीशी बोलताना आपल्या दहा वर्षांच्या कामाचा लेखाजोखा मांडला.
मावळ लोकसभेचा सदस्य झाल्यानंतर आदिवासी आणि दुर्गम भागामध्ये, कर्जतसारख्या एका तुंगी अशा आदिवासी भागामध्ये लाईट पोचू शकलो, त्या ठिकाणी रस्ते करू शकलो, पाण्याची व्यवस्था करू शकलो. याचबरोबर जे एन पी टीला जाणाऱ्या मार्गावरती ट्रॅफिक जाम होत होती. पनवेल ते जे एन पी टी हा मार्ग केंद्र सरकारच्या रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून करू शकलो. त्याच पद्धतीने मावळ लोकसभा मतदारसंघातील रेल्वे स्टेशन जेवढे येतात, चिंचवड असेल, देवरोड असेल, आकुर्डी असेल, किंवा लोणावळा असेल, नेरळ असेल आणि पनवेल या रेल्वे स्टेशनचा कायापालट करण्याचं काम अमृत भारत योजनेच्या माध्यमातून आपण सुरू केलेलं आहे. पनवेल ते कर्जत या महामार्गाचं, रेल्वे महामार्गाचं काम सध्या चालू आहे. काही दिवसामध्ये ते देखील पूर्णत्वाला जाईल. याचबरोबर मेट्रोचं जाळं देखील या संपूर्ण मतदारसंघामध्ये निर्माण करण्याचं काम आपण करतोय. पुणे ते पिंपरी मेट्रो सुरू झाली. पिंपरी ते भक्तिशक्ती मेट्रोला परवानगी घेऊन ती देखील मेट्रो काही दिवसामध्ये सुरू होते. हिंजवडीसारख्या I T भागामध्ये असणाऱ्या नागरिकांना सुविधा मिळावं म्हणून हिंजवडी ते शिवाजीनगर पर्यंत मेट्रो करण्याचं काम केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला. याचबरोबर नवी MUMBI त या ठिकाणी रखडलेली मेट्रोचा प्रकल्प जो माझ्या मतदारसंघातून खारघर नवी MUMBI पर्यंत येतो त्या मार्गाला गती दिली. सिडकोच्या माध्यमातून तो मार्ग देखील आता सुरू झालेला आहे. त्या ठिकाणी मेट्रो देखील होते. नव्यानं होणारं विमानतळ नवी MUMBI पनवेलचं या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये होतंय. जी दहा गावं विस्थापित झाली होती त्या दहा गावातील नागरिकांना न्याय देण्याची भूमिका घेऊन त्यांचे प्रश्न सोडून तो देखील एअरपोर्ट आता पूर्णत्वाला जातोय. मावळ लोकसभा मतदारसंघातील ग्रामीण भागामध्ये केंद्र सरकारच्या जल जीवन मिशनच्या अंतर्गत आपण हर घर जल जवळपास एकशे पंच्याऐंशी गावांना या योजनेचा लाभ देऊन आपण एक चांगलं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून घेतो. पिंपरी चिंचवड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरणामध्ये पवना धरणाची निर्मिती झाल्यानंतर गेल्या पन्नास वर्षामध्ये साठलेला गाळ हा लोकसहभागातून तो आपण गाळ काढलेला आहे आणि जवळपास त्या धरणातली पाण्याची क्षमता वाढल्यानंतर पिंपरी चिंचवड शहराला दिवसाआड पाणी मिळत होते, ते रोज पाणी मिळतंय. MAHARASHTRA सरकारच्या जीवन जल जीवन मिशनच्या अंतर्गत जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून पनवेल शहराला आपण शंभर एम एल डीचं पाणी पुरवठा करण्याचं काम पूर्णत्वाला नेलेलं आहे. संपूर्ण मतदारसंघाची रचना जर पाहता या मतदारसंघामध्ये जो कोस्टल भाग आहे, ज्या ठिकाणी मच्छीमार आहे, त्या मच्छीमारांसाठी आपण नवीन बंदर करंजा बंदर त्या ठिकाणी उभं केलं. पर्यटनाला चालना देण्यासाठी माथेरानसारख्या पर्यटन स्थळावर जवळपास दहा लाख पर्यटक येतात, त्या ठिकाणी बंद पडलेली टॉय ट्रेन चालू केली, त्या ठिकाणी सुविधा दिल्या, त्या ठिकाणी ई रिक्षा आपण चालू केली. अशाच पद्धतीने या मतदारसंघातील अनेक कामं आपण मार्गी लावलेली आणि भविष्यात देखील ही संपूर्ण काम या मतदारसंघातील नागरिकांच्या सोयीसाठी मार्गी लागतील.
मावळ लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं संजोग वाघेरे यांनी सांगितलं.
या मावळ लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, कामगारांच्या प्रश्नासाठी, युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी, महिलांच्या बचत गटाच्या माध्यमातून मदत करण्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांच्या केंद्र शासनाच्या स्कीमसाठी मला या मतदारसंघामध्ये काम करण्याची इच्छा आहे. तरी आपल्या सर्व मतदार राजा बंधू भगिनींना विनंती आहे की मशाल या चिन्हाच्या समोरील बटन दाबून महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मशाल या चिन्हाच्या समोर बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विजय करावं अशी आपल्याला नम्र विनंती.
मतदारसंघातील पाणी प्रश्न, वाहतूक कोंडीची समस्या, पुणे लोणावळा रेल्वे फेऱ्या वाढवणं, लांब पल्ल्याच्या गाड्यांना पिंपरी चिंचवडमध्ये थांबा देणं, पवना नदीचं शुद्धीकरण या सगळ्या प्रश्नांची चर्चा मतदारांमध्ये होताना दिसते आहे. कोकणात आणखी एक मुद्दा नाराजीचा आहे, तो म्हणजे मतदारसंघ निर्माण झाल्यानंतरची ही चौथी निवडणूक असूनही सर्वच राजकीय पक्षांनी आतापर्यंत घाटावरचाच उमेदवार आमच्यावर लादला आहे. आतापर्यंतचे तीनही खासदार पुण्याचेच झाले. आम्हाला ही संधी का दिली जात नाही अशी कोकणी जनतेची तक्रार आहे. घाटावर बारा लाख त्र्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतदार असले तरी कोकणातही अकरा लाख एकोणपन्नास हजार दोनशे सव्वीस मतदार आहेत. म्हणजे ही संख्या काही कमी नाही. तरीही सातत्यानं आमची उपेक्षा होते अशी कोकणातल्या जनतेची तक्रार आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात यंदा तेहतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पण खरी लढत महायुतीचे श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे यांच्यातच आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात एकंदर चोवीस लाख बत्तीस हजार आठशे दहा मतदार आहेत. तेरा मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत हे मतदार कोणाला कौल देतात हे आता चार जून रोजीच स्पष्ट होईल. श्रोतेहो, लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमात आज आपण ऐकलात मावळ लोकसभा मतदारसंघाचा आढावा. याचं लेखन केलं होतं आमच्या प्रतिनिधी शोभना देशमुख यांनी. संपादन आणि निवेदन होतं माधवी कुलकर्णी यांचं. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. लोकनिर्णय MAHARASHTRA चा.